नमस्कार मैत्रिणींनो, तर पहा मी आज दाखवत आहे तुम्हाला उकडीचे मोदक रेसिपी. त्यासाठी मी इकडे खोबरं घेतलेलं आहे किस करून खोबऱ्याचा आणि साखर घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे खोबरं जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इकडे कढई गरम करून त्यामध्ये आता खोबऱ्याचा किस टाकलेला आहे आणि तो आता आपल्याला सारखा हलवून हलवून घ्यायचा आहे उलथन्याने, तो छान भाजला जातो. छान असा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं ते. पहा आता गोल्डन कलर यायला लागलेला आहे. कमी गॅसवरतीच भाजायचं म्हणजे तो छान भाजला जातो, करपत नाही. पहा आता चांगल्यापैकी भाजलेला आहे आपला. आता तो मी इकडे काढून घेतला आहे एका प्लेटमध्ये आणि तो जरा थंड होऊ द्यायचा नारळाचा कूट आणि नंतरच त्यामध्ये साखर टाकायची. गरम याच्यामध्ये टाकली तर पाणी सुटतं, त्यामुळे मी हे थंड करून घेतलेलं आहे आणि आता नंतर त्यामध्ये साखर टाकलेली आहे. आता ते हाताने मिक्स करून घ्यायची आपल्याला साखर आणि खोबऱ्याचा किस. तर आता आपलं सारण तयार झालेलं आहे मोदकसाठी. तुम्ही त्यामध्ये ड्रायफ्रूट्स पण टाकू शकतात. आता इकडे आपल्याला उकड बनवण्यासाठी इकडे तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. ते 3 ते 4 तास तरी भिजू द्यायचे चांगले. तांदळाचं पीठ नाही वापरलेलं आपण, इथं तांदूळ वापरून मोदक बनवत आहोत. तर आता ते भिजलेले तांदूळ वाटून घेतलेले आहेत आणि ते एका चाळणीमध्ये चाळून घेत आहोत, कारण त्यामध्ये काही मोठं राहिले नाही पाहिजे म्हणून चाळून घ्यायचं आहे ते पूर्ण गाळून.
पहा, आता मी पूर्ण गाळून घेतलेलं आहे आणि इकडे कढई ठेवलेली आहे वरती. तर आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे 1 वाटी दूध गॅसवरती आणि ते दुधाला उकळी येऊ द्यायची. आणि आपण जे तांदळाचं वाटून घेतलेलं आहे, गाळून घेतलेलं, ते आता आपल्याला त्या दुधामध्ये टाकायचं आहे आणि छान हलवून घ्यायचं आहे उलथन्याने. एकदम घट्ट कमी आचेवरती शिजवून घ्यायचं आहे ते तांदळाचं केलेलं बारीक आपण दुधामध्ये आणि त्याचा मग असं उकड बनती तांदळाची मोदक बनण्यासाठी. पहा कसं बनलेलं आहे. आता ते उकड तयार झालेली आहे आपल्याला मोदक बनवण्यासाठी आणि इकडे सारण पण तयार आहे त्यामध्ये भरण्यासाठी. तर इकडे पळपोट घेतलेला आहे, त्यावरती तुम्ही पुरी बनवता तशी लाटून त्यामध्ये भरू शकता, नाहीतर असं हाताने पण बनवू शकता मोदक. तर पहा, मी हातानेच बनवून घेत आहे. हातावरती छान चोळून लाटी बनवून घ्यायची त्याची आणि मग भरायचं आहे त्यामध्ये. पहा, सगळे मोदक बनवून घेतलेला आहे. आता सर्व असेच प्रकारचे मोदक बनवून घ्यायचे. पहा, मी लाटून नाही, पळपोटावरती नाही लाटत, हातानेच बनवून घेते. आपण उंबर ज्या पद्धतीने बनवतो ना त्याच पद्धतीने मी बनवून घेतले आहे. साच्याचा पण वापर नाही केलेला मी. तसं तर साचा पण भेटतो मार्केटमध्ये, मोदकचा साचा. आणि हे आपण बनवलेल्या मोदकवरती चमच्याने साईडने अशा लाईन मारून घेतले तर ते पण डिझाईन खूप छान दिसते मोदकवर, ते पण दाखवते मी तुम्हाला. पहा, आता मी हे बनवून घेतलेले आहेत आणि हे एका मोदकवरती मी तुम्हाला चमच्याने लाईन मारून दाखवते साईडने, खूप छान दिसते डिझाईन ती पण, बिना साच्याची डिझाईन बनती हातानेच.
पहा, चमच्याने साईडने असे त्यावरती हळूच लाईन मारायची साईडने. आतमधलं सारण पण उघडं नाही पडलं पाहिजे. पहा कशी छान डिझाईन बनली. आणि आता इकडे मोदक बनवून झालेले आहेत. आता आपल्याला ते उकडायचे आहेत. तर इकडे मी कढईमध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे, त्याला उकळी येऊ दिलेली आहे आणि त्यामध्ये एक चाळणी ठेवलेली आहे त्यावरती कढईवरती, म्हणजे पाण्यामध्ये नाही टेकली पाहिजे, ती पाण्याच्या वरतीच राहिली पाहिजे. आणि आता त्यावरती सर्व मोदक ठेवून द्यायचे. अशा प्रकारे मी सर्व मोदक त्यामध्ये ठेवते. पहा, आता सर्व मोदक ठेवून झालेले आहेत माझे. आता आपल्याला याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि कमी गॅसवरती वाफवून घ्यायचे आहेत मोदक. हे पहा, कमी गॅसवरती 10 मिनटं एक त्याला वाफवून घेतलेले आहेत. पहा, खूपच छान बनलेले आहेत, हाताला पण चिकटत नाही आहेत, छान बनलेत, गरम आहेत ते, वाफ दिसते त्यामधनं. पहा, रेडी झाले आपले मोदक.